एवढा राग, डोळे अगदी लाल बुंद, चेहरा एवढा हावभाव. ए राणी, अशी का बोलवतेस ग? अगं बोल ना जरा. ए.
अरे अरे, मी किती वेळची इथे वाट बघत आहे आ, पण अजूनपर्यंत तुझा पत्ता नाही.
कशाला रागावतेस कशाला तू? अगं वेडे, शांत हो, शांत हो. अगं कॉलेजमधून मी लवकरच निघालो, पण काय वाटतेच आमच्या कॉलेजची प्रिन्सिपल भेटले ना, म्हणून तर एवढा उशीर झाला, म्हणून तर एवढे. हा काय आहे?
अरे पण मी किती वेळची वाट बघत होती तुझी. अरे राजू, तू मला दिसला नाही ना की माझं मन अगदी बेचैनच होऊन जाते.
हो का?
खरंच तुझी सारखी चिंता वाटत असते मला.
एवढं प्रेम करतेस माझ्यावर? का करतेस एवढे प्रेम रजनी?
अरे का करतेस म्हणजे? अरे तू मला खूप आवडतोस. अरे अरे, तुझ्यावर संपूर्ण जीवन तुझ्या सोबत राहावं असं मला वाटते.
रजनी, मीही तुझ्यावर तेवढंच प्रेम करतो ग. माझ्या प्रेमाला काही मर्यादा.
अरे प्रेमामध्ये मर्यादा वगैरे काही नसते. अरे फक्त असतो तो मनोमन मिलन, दोन जीवांची आपुलकी.
एवढं प्रेम करतेस माझ्यावर?
अरे मी मनापासून तुझ्यावर प्रेम करते.
मीही तुझ्यावर तेवढाच प्रेम करतो, तुझ्यापेक्षा जास्त प्रेम करतो, माहित आहे?
किती?
अगं तुझ्या डोळ्यात संपूर्ण जग सामावलेलं सर्व दिसतं. तुझ्या ह्या नयनरूपी वातावरणात श्रावणाच्या ज्या चिंब ओल्या घडी असतात ना, त्या सर्व सामावून घ्यावंसं वाटतात. आणि प्रेमाची परिभाषा तुला काय माहिती आहे? मला सांगतेस प्रेम म्हणजे काय? अगं प्रेम म्हणजे लक्ष दे इकडे, प्रेमाची परिभाषा काय आहे माहिती आहे?
सांग बरं.
एक शेर अर्ज किया है तेरा. बिना देखे तेरी तस्वीर बना सकता हूँ, बिना देखे तेरी तस्वीर बना सकता हूँ, बिना मिले तेरा हाल बता सकता हूँ. अरे मेरे मोहब्बत में इतनी ताकत है कि तेरे आंख से आंसू, आंख से आंसू मेरे आंख से निकाल सकता हूँ. समजलं? हे तुझे नयन रूपे नयन सराबी माझ्या मनाला अगदी घायाळ करून टाकलं. ऐक मग. नैन तुझे हैं बोल के, वेड लावून गेले. हे रजनी. नैन तुझे हे बोलते वेड लावून गेले. नैन तुझे हे बोलते वेड लावून गेले. तू असी का पाहसी, तू असी का पाहसी, मन भारावून हे. नैन तुझे हे बोलते वेड लावून गेले. नैन तुझे हे बोलते वेड लावून गेले. तुझी या प्रेमाचा झालो दिवाना, कसा मी आवरू सांगू मनाला. हे, हे, हो, हो, ला, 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 ला. हे, हे, हो, हो, ला, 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 ला. तुझी या प्रेमाचा झालो दिवाना, कसा मी आवरू सांगू मनाला, कसा मी आवरू सांगू मनाला.
बरं रजनी.
ठीक आहे का म्हणतो?
आपलं आता खूप भेटणं झालं आहे. मलाही काल दादाचं पत्र वगैरे आले होतं आणि दादाने मला गावाकडे बोलवलं आहे. हो, खूप दिवसापासून मी माझ्या देवांना मिळालो नाही ग.
देवाला म्हणजे कोणाला?
अगं रजनी, अगं माझा दादा वहिनीच माझ्यासाठी देव आहेत ग. अगदी लहानपणात माझे आईवडील बाबा वारले ना, तेव्हापासून माझ्या दादा वहिनीनं पोटच्या गोळ्याप्रमाणे आणि हाताच्या पोळ्याप्रमाणे, हॅलो,
माईक माईक भाऊ.
उपाशी राहून राब राब कष्ट करून मला डॉक्टर बनवलं ग. आणि माझी वहिनी माहिती आहे? अगं रजनी, माझी वहिनी म्हणजे मूर्तिमंत वात्सल्याचा झरा. कधीही तिचे प्रेम कमी होत नाही, सतत नेहमी तिचं प्रेम वाहत राहते. आणि माझे दादा म्हणजे, अगं माझे दादा म्हणजे जणू ईश्वरच मर्यादा.
राजू, राजू, तू मगाशी प्रेमाला मर्यादा आहे असे का बोलला?
होय रजनी, खरं तेच बोलतो. अगं रजनी, मी एक गरीबाचा पोर. अगं घरी धड जागा, झोपायला जागा नाही, खायला धड अन्न नाही ग. आणि अशा परिस्थितीत हा तुझा हतबल झालेला राजेश आणि तू यशवंत पाटलांची एकुलती एक मुलगी लाडात ऐशोआरामात वाढलेली. अगं तुझ्या समोर तर मी वाटेवरचा दगड आहे ग, दगड.
राजेश, अरे मी तुझ्या गरिबीला पाहून पाहून तुझ्यावर प्रेम केलं नाही, अरे मी तुझ्या मनाला पाहून तुझ्यावर प्रेम केलाय. आणि हो राजेश, तू आता गरीब नाही, अरे तू डॉक्टर झालाय.
I understand.
I love you Rajesh.
I love you too. Rajani. 3, 4, 5, 6, 7, 8.
अरे होईल होईल.
जगात कुणी माझ्यासारखं प्रेम करणारा उरणारच नाही प्रियकर, एवढं तुझ्यावर मी प्रेम करतो, समजलं?
राजेश, मी काय म्हणतो, तू आपल्या दादा वहिनींना भेटण्याकरिता जाणार आहेस ना?
हा बोल. हो हो.
अरे मग आपल्या लग्नाबद्दल बोलशील की नाही?
लग्नाची एवढी कशाला घाई का तुला आता?
अरे राजू, मला तुझ्यासोबत लग्न करून अरे तुझ्या नावाचं गळ्यामध्ये मंगळसूत्र घालायचं आहे मला.
<laughs> अगं बायको बायको बनायची खूप घाई दिसली हो तुला. एवढ्या लवकर लवकर बायको बनायची आहे का? अगं मस्त कॉलेज शिकू, प्रेमाच्या प्रीती फुलू, खूप आपला मजा घेऊ.
नाही राजू, आता राहावंसच नाही वाटत वेगळं.
तुला?
हो, मला.
माझी बायको म्हणून? बरं, मला सांग. ठीक आहे, मी आपल्या दादा वहिनीला सांगेन. ठीक आहे, पण मला सांग, तू यशवंत पाटलाची एकुलती एक मुलगी, मग तुझा बाप श्रीमंत, माझा वडील गरीब, बरोबर आहे? जमीन और आसमान में फर्क है. कहा आपका बाप राजा भोज, हम और कहा गहू तेली. मला मुलगी देईल का तुझा वडील?
अरे, का बरं नाही देतील? अरे, तू आता डॉक्टर झालाय.
हो.
आणि हो, मी माझ्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी आहे.
ठीक आहे.
आणि माझी जायदाद सर्व या अगोदर तुझीच होणार आहे ना? अरे, मग तू कसला गरीब आहे?
रजनी, तुला नेमकं म्हणायचं?
अरे अरे, तू माझ्याशी लग्न करून घर जवाई व्हावे असं मला वाटतं.
नाही, हे कदापि शक्य होणार नाही. मी गरीबाचा मुलगा असलो तरी पण तुझ्या घरी जवाई येणार नाही. That's final.
अरे, मी तुझी मजाक करत होती बाबा.
अशी मजाक करत जाऊ नकोस.
बरं, सॉरी.
हा हा आहे ना, हा.
हा हा.
इकडे होऊन जाते. बरं रजनी, चला, मला उशीर झाला आता. मी आता निघतो गावाकडे, दादाला लवकर बोलवलंय.
बरं, ठीक आहे, सांभाळून जा बरं.
मी तर सांभाळून जाईन ग. अपने कंधे से दुपट्टा ना सरकने देना रजनी, वरना बूढ़े भी जवानी की दुआ मांगेंगे, याद रखना. ठीक है, चल, काळजी घे स्वतःची. बाय.
अरे राजेश, अरे तुला माहिती नाही ही रजनी काय चीज आहे ते. ही रजनी तुला नवरा केल्याशिवाय राहणार नाही आणि तेही घर जवाई म्हणून. अरे, स्वतःच्या त्या भिकारड्या दादा वहिनींना देव समजतोस नाही. अरे, ही रजनी आहे रजनी. आपल्या तालावर तुई तुई नाचवलं नाही ना तर नावच सांगणार नाही. यशवंतराव पाटलाची औलाद रजनी म्हणतात मला, रजनी. ही रजनी म्हणजे एक नागिन आहे, नागिन.
दूर नागिन. अरे, कहते हैं ना, जली को आग कहते हैं और बुझी को राख कहते हैं. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, और जिस राख से बारूद निकलती है ना, उसी को रजनी कहते हैं.